आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
मी सांगितलेलं आहे, मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण.
आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. त्यावेळेस त्या मंचावर विरोधी पक्षनेता असलं तर ते लोकशाही परंपरेला एक अभिमान आणि स्वाभिमानाची गोष्ट ठरते. बिना विरोधी पक्षनेत्यांनी अशा पद्धतीनं ते खुर्ची रिकामी ठेवणं हे योग्य वाटतं का, याचंही उत्तर कदाचित आपण देऊ शकाल किंवा देणार नाही. परंतु आज मात्र इतके वर इतके दिवस होऊनही सगळ्या प्रथा परंपरेला बाजूला सारून विरोधी पक्षनेतेपद होत नाही किंवा ती खुर्ची खाली ठेवली जाते, हे किती काळ चालणार आहे? शेवट या दोन्ही बाजू, सत्ता आणि विरोधी, या दोन्ही बाजू व्यवस्थितपणे या सभागृहामध्ये मांडल्या गेल्या पाहिजे. सरकार काही विरोधकांचा दुश्मन नाही, पण सरकार चुकत असेल किंवा सरकारला उपयुक्त सूचना असतील या सर्वांसाठी ती खुर्ची अत्यंत महत्त्वाची आहे, पण आपण ते करत नाही. त्यामुळे आज आम्ही असं ठरवलंय की आता आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांचं आगमन होत आहे, पण आता आम्हाला पायरीवर नाही, पण या सभागृहामध्ये तोपर्यंत तरी किमान आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भावना आहे. म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी बसण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आपण तातडीनं निर्णय घ्यावा ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
मी सांगितलेलं आहे, मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण.
आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय.
चला पुढे. प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, मांडू ना. पक्ष क्रमांक एक अध्यक्ष महोदय.